नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. महाराष्ट्र Badminten असोसिएशन, बीड जिल्हा Badminten असोसिएशन व श्री अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व व्यायाम मंडळ अंबाजोगाई यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 28 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर दरम्यान अंबाजोगाई येथे राज्यस्तरीय Badminten स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून, ज्याचा शुभारंभ यशवंतराव चव्हाण महाविद्यालय इंदोर Badminten हॉलमध्ये अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर चव्हाण हे होते, तर उद्घाटक म्हणून मानवलोकचे कार्यवाह अनिकेत लोहिया यांच्या हस्ते Badminten स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी अंबाजोगाई उपविभागाचे पोलीस उपअधीक्षक अनिल चोरमले, अंबाजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे, स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण महावैद्यकीय विद्यालयाचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर राकेश जाधव, ज्येष्ठ पत्रकार व क्रीडा शिक्षक शिवकुमार निर्मळे, पत्रकार अविनाश मुडेगावकर, यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राचार्य शिवदास शिरसाट, डॉक्टर राजेश इंगोले, माजी उपनगराध्यक्ष बबन लोमटे, शिवाजी शिरसाट, प्रवीण देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर प्रवीण दिग्रसकर यांनी केले.
हे राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित करण्याचं पाचवं वर्ष आहे. ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट सातत्याने करत असतो, त्यावेळेस त्यामागं बरेच असे परिश्रम या गोष्टीच्या मागे असतात. कारण एखादी चांगली गोष्ट करायची म्हणलं, मोठी गोष्ट करायची म्हणलं की त्याला मार्गदर्शन, मेहनत, संघटन कौशल्य ह्या सर्व गोष्टी आवश्यक असतात. आम्हाला आमच्या मंडळाला मार्गदर्शन म्हणून बबन भैया लोमटे यांचं मार्गदर्शन नेहमीच असतं. तसेच माननीय श्री रणजित चाचा लोमटे आणि प्रवीण भैया देशमुख यांचं संघटन कौशल्य एवढं आहे की सातत्यानं हे आमचं राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित करण्याचं पाचवं वर्ष.
स्पर्धेसाठी राज्यभरातून सुमारे 76 संघ सहभागी झाले असून या स्पर्धेसाठी सुमारे 1.5 लाखापर्यंत बक्षीस ठेवण्यात आले आहेत.
तसेच यावेळी उपस्थित असलेले डॉक्टर राजेश इंगोले यांनी सर्वांचे अभिनंदन केले.
ही ही जी मंडळी आहेत, प्रवीण देशमुख असेल, रणजित चाचा लोमटे असतील, त्यांना ताकदीनं साथ देणारी हे आमचा जो मित्र परिवार असेल हो, याच्यासाठी करतो की या तरुण वर्गाला एक व्यासपीठ भेटावं, क्रीडा व्यासपीठ असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, आणि जेणेकरून त्यांच्या या सुप्त गुणांना वाव भेटेल. आणि खरंच एकदा ह्या दोघांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हे हार जीत हा खेळाचा भाग असतो, जीवनाचाही अविभाज्य भाग असतो आणि म्हणून याला आपल्याला मेहनत करायची ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में. अरे बड़े बड़े तूफान भी थम जाते हैं जब आग लगी हो सीने में.
यावेळी उपस्थित असलेले तहसीलदार विलास तरंगे यांनी बोलताना सांगितले की आजकाल मुलांना खेळाची आवड निर्माण करण्यासाठी आपण या बॅडमिंटनकडे पाहिलं पाहिजे. आज या ठिकाणी रणजित लोमटे आणि त्याचबरोबर प्रवीण देशमुख यांनी पुढाकार घेऊन अतिशय सुंदर या स्पर्धेचे आयोजन केले असून त्यांचे अभिनंदन केले.
पु ल देशपांडेंचं एक वाक्य आहे, पोटापाण्याचा उद्योग जोमानं करा, पण ते करत असताना साहित्य, कला, क्रीडा, खेळ याच्याशी मैत्री करा. पोटापाण्याचा उद्योग तुम्हाला जगवेल आणि कलेशी आणि खेळाशी केलेली मैत्री तुम्हाला का जगायचं हे सांगून जाईल. मला एक कला आवडते लावणी आणि खेळात आवडतं Badminten. त्याचं वैशिष्ट्य सांगतो. लावणीचा साज हा एकमेव साज आहे ज्याच्यात झाकलं सगळंच जातं पण लपलं काहीच जात नाही. आणि बॅडमिंटनचा खेळ पण असा आहे, ह्या डोमनी झाकलं सगळंच जातं पण इथं लपलं काहीच जात नाही, कारण इथं खूप चांगले मित्र होतात. बबन भैया, कबड्डी खेळात कायम वडावड असते, पण बॅडमिंटनमध्ये कधी वडावड नसते. साधाला प्रतिसाद असतो, स्नेहाला प्रतिस्नेह असतो. इतका सुंदर खेळ आहे, मन पूर्ण या इन्व्हॉल्व असते. त्यामुळे 2006ला रॅकेट घेतलं होतं, पुढं काय ते सक्सेस झालं नाही आबा. आता पोराला शिकवतोय मी Badminten, कारण तीही तिच्या पोरीला Badminten शिकवते.
यावेळी अंबाजोगाई उपविभागाचे पोलीस उपअधीक्षक अनिल चोरमले बोलताना म्हणाले की अतिशय सुंदर व्यवस्था केली असून एक मुलांमध्ये उत्साह निर्माण करण्याचं कार्य या क्रीडा मंडळाच्या माध्यमातून होत आहे. तसेच त्यांनी अनेकांचे कौतुक केले.
राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धा आयोजित करणं, अंबाजोगाईसारख्या तालुक्याच्या ठिकाणी आयोजित करणं ही आपल्या शहरासाठी आणि तालुक्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. ह्याच्यामुळं अशा मोठ्या स्पर्धा आयोजित केल्यामुळं अनेक मुलांना त्यामध्ये रुची निर्माण होते आणि त्या खेळामध्ये आधी अनेक अनेक मुलं त्यामध्ये सहभागी होतात आणि त्याच्यामधून आपल्याला काही तारेसुद्धा मिळू शकतात. आजकालच्या तरुण पिढीमध्ये खेळाचा आणि व्यायामाचा खूप अभाव आहे. आपण जर बघत असाल तर आजकाल शालेय जीवनापासून मुलामध्ये व्यसनाचं प्रमाण आहे.
यावेळी उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले अनिकेत लोहिया यांनी सांगितले की या स्पर्धा तर अतिशय सुंदर होत आहेत, त्याचबरोबर मुलींच्याही स्पर्धा प्रवीण भैया देशमुख आणि रणजित चाचा लोमटे यांनी घ्याव्यात. त्याचबरोबर आमचं सहकार्य लागलं तर आम्ही नक्कीच सहकार्य करू. त्याचबरोबर या स्पर्धा घेऊन एक उत्साह आणि आनंद निर्माण करण्याचं कार्य यांच्या माध्यमातून होत आहे.
व व्यायाम मंडळातर्फे आयोजित आजच्या या बॅडमिंटन स्पर्धेचं ऑफिशियल उद्घाटन झाल्याचं मी या ठिकाणी पहिल्यांदा डिक्लेअर करतो. मला आनंद आहे की गेली 5 वर्ष सातत्याने या ठिकाणी स्पर्धा भरवण्याचं काम ही सर्व मंडळी करतायत. याआधी गेली अनेक वर्ष आमचे हे सर्व मित्र, मी नामोल्लेख टाळतोय कारण सगळे माझ्या जवळचे आहेत, मित्र आहेत, अनेक वर्षापासून त्यांना ह्या कोर्टवर खेळताना बघतोय. या कोर्ट सुरू होण्याच्या आधी BNCचं कोर्ट होतं, तिथे असलेल्या परिस्थितीमध्ये ही सगळी मंडळी त्यांचा खेळातलं सातत्य ठेवत होती.
गेल्या 5 वर्षापासून अंबाजोगाई शहरात रणजित चाचा लोमटे व प्रवीण भैया देशमुख व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा सातत्याने राबवून अंबाजोगाई शहराचे नाव लौकिक करत असल्याबद्दल यावेळी बोलताना अध्यक्षीय समारोप करताना राजेश्वर आबा चव्हाण यांनी सांगत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आपल्या अंबाजोगाईमध्ये साहित्य, संस्कृती याच्यासाठी मराठवाड्यात, महाराष्ट्रात अभिमानानं आपलं नाव घेतलं जातं आहे. पण क्रीडा क्षेत्रात, कारण ज्या ज्या वेळेस कुठं गोंधळ होतो, कुठं काही वेगळी घटना घडते, त्यावेळेस समाजातली अशी काही मोजकी माणसं असतात की जी चांगलं सांगतात आणि चांगलं होऊन जातं. त्याच्यामुळं प्रवीण देशमुख आणि त्यांच्या ह्या टीमनं हा जो आता यज्ञ चालू केलेला आहे बॅडमिंटनचा, 5 वर्ष झाले त्याचे, अनिकेतजी म्हणले 50 वर्ष व्हावे, त्यांनीही मदतीचं आश्वासन दिलं. त्यांचं आश्वासन नसतं अनिकेतजीचं, हा त्यांचा शब्द असतो. आता हा महोत्सव होऊन जाईल. आता 5 वर्ष झाले, 10 वर्ष होतील, 11 वर्ष होतील आणि प्रवीण देशमुख बॅडमिंटन आणि ह्याचा एक महोत्सव अंबाजोगाईत असतो. आता मुंबईहून काही खेळाडू आलेले आहेत, त्यांचंही आपण स्वागत करू.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन संजय आरसुडे यांनी तर आभार प्रवीण देशमुख यांनी मानले. यावेळी सर्व मान्यवरांनी त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचे कौतुक करत अशा उपक्रमाबद्दल शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी विविध जिल्ह्यातून मोठ्या संख्येने खेळाडू सहभागी झाले आहेत. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.